नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. इयत्ता पहिली, विषय मराठी, अध्ययन निष्पत्तीनुसार कृती आराखडा या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इयत्ता पहिली विषय मराठीसाठी एकूण चौदा अध्ययन निष्पत्ती आहेत. त्या अध्ययन निष्पत्ती आणि त्या अध्ययन निष्पत्ती कोणत्या पाठातून आपण साध्य करणार आहोत, त्या पाठ्यघटकाचे नाव आणि त्यासाठी कोणत्या कृती किंवा कोणते उपक्रम आपण घेऊ शकतो यांची यादी या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पहा, अध्ययन निष्पत्ती क्रमांक एक, अध्ययन निष्पत्ती विधान, विविध उद्देशासाठी स्वतःच्या भाषेचा किंवा शाळेतील माध्यम भाषेचा वापर करून गप्पा गोष्टी करतात. उदाहरण, कविता, गोष्टी ऐकविणे, माहिती मिळवण्यासाठी प्रश्न विचारणे, स्वतःचे अनुभव सांगणे. तर पहा, यावर आधारित पाठ्यघटक आहेत पहिलीच्या सर्व कविता, माझे खेळ, माझे कुटुंब, माझे मित्र, माझी शाळा, गमती शोध, बाजार जत्रा. यासाठी आज तुम्ही कोणते उपक्रम किंवा कृती घेऊ शकता पहा. गीतमंच ऑडिओ, कवितांचे ऑडिओ, मनोरंजक खेळ, भातुकलीचा खेळ, मित्रांची मुलाखत, क्रीडा दिन, चित्रवाचन, गप्पा बैठक हे खेळ तुम्ही उपक्रम घेऊ शकता. ओके. दुसरी अध्ययन निष्पत्ती आहे ऐकलेल्या गोष्टीविषयी, गोष्ट, कविता याविषयी गप्पा मारतात, आपले मत व्यक्त करतात, प्रश्न विचारतात. पाठ्यघटक आहेत पाऊस, झोपाळा गेला उडून, आई मला देना, मांजरीची गंमत, रेग लहान झाली, वेडं कोकरू. उपक्रम आणि कृती आहेत बालगीत संग्रह, गोष्टींचा संग्रह, कवितेवरील प्रश्न, गोष्टीवरील प्रश्न, चित्रावरून गोष्ट, गोष्टींचा तास, कृतीयुक्त गोष्ट, गाण्यातून गोष्टी. ओके. तिसरी अध्ययन निष्पत्ती आहे भाषेतील विशिष्ट ध्वनी आणि शब्द यांच्याशी खेळण्याचा आनंद घेतात. उदाहरण, भिंगरी झिंगरी. पाठ्यघटक सर्व कविता, कृती व उपक्रम बडबडगीते, मुळाक्षरगीते, शब्दभेंड्या, तळ्यात मळ्यात यमक जुळणारे शब्द. ओके. चौथी अध्ययन निष्पत्ती आहे लिखित साहित्य आणि चित्र स्वरूपातील साहित्य यातील फरक सांगू शकतात. पाठ्यघटक चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव, जोड्या जुळवा, चित्र बघ, वाचन व लेखन पूर्वतयारी. उपक्रम कृती आहेत चित्रकार्ड वाचन, शब्दकार्ड वाचन, वर्गातील वस्तूंना नाव देणे, सूचना फलक, भाषापेटी. पाचवी अध्ययन निष्पत्ती आहे चित्रातील सूक्ष्म व दृश्य पैलूंचे बारकाईने निरीक्षण करतात. पाठ्यघटक सर्व कविता, माझे खेळ, माझे मित्र, माझे कुटुंब, माझी शाळा, गमती शोध, बाजार जत्रा, अक्षरे चित्र जोडून शब्द तयार करा.
कृती आणि उपक्रम आहेत प्रश्नपेढी, चित्रवाचन, चित्रवर्णन, गप्पा गोष्टी, स्वअभिव्यक्ती, मुकाभिनय, नकला, चित्र व शब्द कार्ड. सहावी अध्ययन निष्पत्ती आहे वाचलेल्या गोष्टी, कविता यातील अक्षरे, शब्द, वाक्य पाहून त्यांचे ध्वनी ऐकून समजावून ओळखतात. सर्व कविता, माझे शब्द, माझे मित्र, शब्दकोडे, शब्द शोधूया, शब्द लिहूया, अपूर्ण वाक्य पूर्ण कर. कृती व उपक्रम आहेत शब्दभेंड्या, ध्वनींचे खेळ, शब्दकोडी, शब्दपट्ट्या, शब्दचक्र, हवेत अक्षर गिरवणे, अक्षरावर खडे ठेवणे, अक्षरे भिंतीवर चिटकविणे. ओके. पुढील अध्ययन निष्पत्ती सातवी अध्ययन निष्पत्ती आहे चित्रातील व चित्रमालिकातील घडणाऱ्या वेगवेगळ्या घटना, कृती आणि पात्र यांना एकसंघपणे पाहून त्यांचे कौतुक करतात. पाठ्यघटक आहेत झोपाळा गेला उडून, मांजरांची गंमत, बाजार जत्रा, चित्र बघ, गोष्ट तयार कर. कृती व उपक्रम आहेत चित्रमालिका, चित्रगाडी, चित्रगप्पा, चित्रातील फरक ओळखणे, चित्रावरून गोष्ट, गोष्टींची पुस्तके. अध्ययन निष्पत्ती आठ परिसरातील छापील मजकूर व त्याचा उद्देश यांच्या संदर्भाने अंदाज लावतात. उदाहरण वेष्टनावर लिहिलेले ओळखून गोळी, चॉकलेटचे नाव सांगणे. घटक आहे बाजार जत्रा. उपक्रम कृती आहेत वेष्टनांचा संग्रह, परिसर क्षेत्रभेट, दुकान दुकान खेळ, बाजार भरवणे, यात्रेस भेट, सार्वजनिक ठिकाणी लिहिलेला मजकूर यांचे वाचन. नववी अध्ययन निष्पत्ती आहे लिखित साहित्यातील अक्षरे, शब्द आणि वाक्य ही एकके ओळखतात. उदाहरण माझे नाव विमल आहे हे कुठे लिहिले आहे ते दाखव. यात नाव हा शब्द कोठे आहे? नाव या शब्दातील व वर बोट ठेव. पाठ्यघटक आहेत अक्षर पहा, अक्षराला गोल कर, चित्र वाच, नाव सांग, नाव दाखव. एका अक्षराला गोल कर, गिरव, चित्राच्या जागी शब्द वापरून वाक्य तयार कर. उपक्रम आणि कृती आहेत आवाजांचे खेळ, शब्दभेंड्या, शब्द तोडणे, शब्द जोडणे, शब्दचक्र, शब्द कार्ड, वाचनपाठ कार्ड, वाक्यपट्ट्या, चित्रऐवजी शब्दांचे वाचन. ओके. नंतर दहावी अध्ययन निष्पत्ती आहे परिचित अपरिचित मजकुरामध्ये. उदाहरण मध्यान्ह भोजनाचा तक्ता, स्वतःचे नाव, इयत्ता, आवडत्या पुस्तकाचे नाव र इत्यादीमध्ये रस घेतात, गप्पागोष्टी करतात, त्यांचे अर्थ शोधण्यासाठी विविध युक्त्यांचा वापर करतात. उदाहरण केवळ चित्र किंवा चित्र व मजकूर यांच्या मदतीने अंदाज करणे, अक्षर व ध्वनी यांच्या संबंधाचा वापर करणे, पूर्वानुभव आणि माहितीच्या आधारे अंदाज करणे.
पाठ्यघटक आहेत शब्दवाचन, तो ती ते गटात लिही, चित्रशब्द, शब्दसाखळी पूर्ण कर, शब्दात लपलेले अक्षर शोध, लिही, लीने शेवट होणारे शब्द, गोलातील अक्षराला गोलाबाहेर अक्षर जोडून शब्द तयार कर, अक्षरे व चित्र जोड, शब्द तयार कर. यासाठी उपक्रम आणि कृती आहेत हवामान तक्ता, हजेरी तक्ता, मेनू तक्ता, तो ती ते खेळ, शब्दभेंड्या, शब्दातील नवीन शब्द शोध, प ध्वनी असलेले शब्द सांग, अक्षर कार्ड, शब्द कार्ड, मराठी भाषापेटी, शब्द बनवा, चित्र शब्द कार्ड, नावाचा बोर्ड, वाचन कोपरा, साहित्य कोपरा. अकरावी अध्ययन निष्पत्ती आहे वर्णमालेतील अक्षर व ध्वनी ओळखतात. पाठ्यघटक आहे सर्व अक्षरपाठ, उपक्रम आणि कृती, अक्षर कार्ड, शब्द कार्ड, बाराखडी छडी, भाषापेटी, मुळाक्षरे गाणी, वाळूतील अक्षरे, हवेतील अक्षरे. तर पहा, अध्ययन निष्पत्ती आहे शाळेबाहेर आणि शाळेत वाचन कोपरा, वाचनालय, आपल्या आवडीच्या पुस्तकांची स्वतः निवड करतात आणि वाचनाचा प्रयत्न करतात. पाठ्यघटक असं विशिष्ट नाही आहे, कारण आपण अवांतर वाचनावर आधारित ही अध्ययन निष्पत्ती आहे. कृती व उपक्रम वाचन कोपरा, वाचन कट्टा, वाचून गोष्ट सांगणे, पुस्तक वाचन, गोष्ट पूर्ण करणे. तेरावी अध्ययन निष्पत्ती आहे लेखन क शिकताना ऐकलेले आणि आपल्या मनातील विचार विकास स्तरानुसार चित्र, आडव्या तिरप्या रेषा, अक्षराकृत्या स्वयंपद्धतीने लेखन आणि स्वयंनियंत्रित लेखनाच्या माध्यमातून आपल्या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न करतात. मुंगळा मुळापर्यंत कसा जाईल, गिरवलेले शब्द वाच, शब्द शोधूया, लिहूया, चित्र वाच, नाव सांग, पहिल्या अक्षरावर अनुस्वार दे. कृती व उपक्रम हवेत अक्षर गिरवणे, पाटीवर अक्षर काढणे, अक्षरावर खडे ठेवणे, अक्षरांचे अवयव, हस्ताक्षर वर्ग, अक्षर कार्ड. शेवटची अध्ययन निष्पत्ती आहे स्वतः काढलेल्या चित्राची नावे लिहितात. उदाहरण, केरसुनीचे चित्र काढून त्याचे लोटणे असं स्वभाषेतील नाव लिहिणे. चित्रकार्ड, शब्दकार्ड, चित्रकला वर्ग, अक्षरचित्र, भित्तीपत्रक. तर ही अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यासाठी तुम्ही पहिल्या दिवसापासून प्रयत्न करू शकता. क अक्षर शिकवायचं असेल तर कपाचं चित्र काढा, खाली कप हा शब्द लिहा. ही सवय विद्यार्थ्यांना जोपासली जाईल आणि प्रत्येक चित्राचं नाव लिहिण्याची सवय विद्यार्थ्यांमध्ये आत्मसात होईल. तर आपल्याला इयत्ता पहिलीपासून वर्षाच्या सुरुवातीपासून अध्ययन निष्पत्तीनुसार कृती उपक्रम योजून पहिलीच्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के अध्ययन निष्पत्ती प्राप्त करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण असे नवनवीन शैक्षणिक घट व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर सहज उपलब्ध होतील. Thank you.